गुड मॉर्निंग शिक्षक बंधू भगिनी आणि इतर सर्व जणांना ज्यांना इंटरॅक्टिव्ह बोर्ड कसा वापरायचा हे शिकणाऱ्यांसाठी. ठीक आहे, आज आपण इंटरॅक्टिव्ह बोर्ड कसा वापरायचा हे शिकणार आहोत. साधारण आपण दोन ते तीन पार्ट्स मध्ये हा व्हिडिओ तयार करणार आहोत. पहिल्या भागात व्हाईट बोर्ड म्हणजे जो टीचर्स किंवा क्लासेस किंवा इतर ज्यांना बोर्डवर प्रेझेंटेशन करायचे त्यांना उपयोगाला येतो त्यासाठी पाहणार आहोत. ठीक आहे, मी अगदी बेसिक सुरुवातीपासून सांगणार आहे. आपण फक्त आता बोर्डला बोर्डचं जे पॉवर सप्लायचे बटन ऑन आहे तिथपासून सुरुवात करू. मी आता बोर्डचं पॉवर सप्लाय ऑन केलाय. त्यानंतर माझ्याकडे रिमोट आहे जो बोर्डचा आणि एक स्टायलस आहे. या दोन गोष्टी, स्टायलस म्हणजे पेन, त्याच्यावर वापरायचा, हात शक्यतो वापरायचा नाही. तर हा रिमोट हातात घेतलाय आणि याच्यावरचं रेड बटन प्रेस केलंय. समोर इथं जे लाल बटन दिसते त्याच्याकडे दाखवून हे रेड बटन प्रेस केलं. ठीक आहे, आता बघा हा इथला लाईट ब्लू झालाय म्हणजे बोर्डला पॉवर सप्लाय ऑन झालेला आहे. येतंय लक्षात? Benq कंपनीचा बोर्ड आहे त्यामुळे याचा पॉवर सप्लाय ऑन वर्किंगला एक दोन मिनिट लागतील साधारण. तर या दरम्यान आपण समजावून घेणार आहोत. मोबाईल सारखेच फंक्शन आहेत. हा एक मोठा मोबाईल आहे असं तुम्ही समजू शकता किंवा एक मोठा टीव्ही आहे. आणि ज्यावेळी तुम्ही बोर्ड वापरता त्यावेळी तो साधा फळा म्हणून काम करतो. खूप छान काम होतं. इंटरॅक्टिव्ह बोर्डचे अनेक फायदे आहेत. ओपन झाल्यानंतर तुमच्या लक्षात येतील. आता तुम्ही जर पॉवर सप्लाय ऑन केला, रिमोटवरचं रेड बटन दाबलं की तुमचं हे स्क्रीन असं होईल. ठीक आहे, हे पहिलं स्क्रीन आहे. यानंतर कंपनीने दिलेले बेसिक ऍप्स याच्यावर ओपन होतील. बघा तीन ऍप्स ओपन झाले सुरुवातीला. वायरलेस प्रोजेक्शन आहे, फाईल मॅनेजर आहे आणि व्हाईट बोर्ड आहे. ठीक आहे, खाली इथं जे पेनड्राईव्ह दिलेलं आहे ज्याच्यामध्ये एज्युकेशनल मटेरियल दिलेलं आहे ते इथं दिसतंय. काही खालचे ऍडेड ऍप्स आहेत. कॉम्किन नावाचं आहे, त्याच्यामध्ये एज्युकेशनल मटेरियल आहे. Benq मध्ये तुम्ही याच्यामध्ये ऍप घेण्यासाठीच हे ऍप स्टोअर आहे. डब्ल्यू पी एस ह्याच्यामध्ये पीडीएफ वगैरे बघता येतात. आणि हे मोझिलाचं फायरफॉक्स आहे. म्हणजेच तुम्ही जर याला नेट जॉईन केलं, नेट जॉईन केल्यानंतर याच्यामध्ये क्रोम सारखा वापर करता येतो. आणि हे ह्याचं बोर्डचं सेटिंग आहे. ठीक आहे, आपण हे पुढे पाहणार आहोत. आता दोन महत्वाच्या गोष्टी आपण बघू. इथं एक पेनचं चिन्ह येतं, हे तुम्हाला मी इकडे स्क्रोल करून दाखवतो. इथं घेतलंय बघा, तुम्हाला दिसण्यासाठी इकडे घेतलाय हा पेन. हा पेन आणि हा व्हाईट बोर्ड हा आपल्याला वापरायचा. हा बोर्ड एकदा ऑन झाला की तुम्ही या पेनला टच करायचे, मग तुम्हाला इथं लागणारे बेसिक फंक्शन वर्किंगला दिसतील. ठीक आहे, सगळे महत्वाचे फंक्शन याच्यावरती आहे. हे इरेझर आहे, हा पेन आहे, हा मार्कर पेन आहे, ही स्टिक आहे, हा हँड आहे आणि हा कॅमेरा आहे. कॅमेरा काय करतो, याच्यावरचा रेकॉर्ड सुद्धा करू शकतो. कॅमेरा म्हणण्यापेक्षा याच्यामध्ये जे काही तुम्ही स्क्रीनवर करताय ते रेकॉर्डला, आता आपण ते नंतर बघू. आधी फक्त व्हाईट बोर्ड आणि पेन बघणार आहोत. ठीक आहे, मी आता हा हँडला टच केलंय म्हणजे वर्किंग हँड झाला. परत एकदा दाखवतो, हँडला टच केलंय आणि व्हाईट बोर्डला टच केलंय. आता हा झाला व्हाईट बोर्ड. आले लक्षात?
हा पांढरा बोर्ड आहे, मी याची थीम बदलून घेतो म्हणजे तुम्हाला माझं चित्र व्यवस्थित दिसेल. ठीक आहे, एकदा हा व्हाईट बोर्ड झाला की इथं तीन बॉटमला टूल बार येतात. हा पहिला टूल बार आहे, हा दुसरा टूल बार आणि हा तिसरा टूल बार. थीम बदलण्यासाठी आपल्याला तिसऱ्या टूल बार वरती या, इथं तुम्ही झूम करून बघू शकता, हे अंडू आणि डूचं बटन याच्या शेजारी तिसरं बटन आहे, मी त्याला टच केलं. परत दाखवतो, मी ह्या इथल्या ज्या थीम लाईनला टच केलं, ह्याच्यावरती वेगवेगळ्या थीम आलेल्या आहेत. बघा, आपण सगळे बोर्ड पाहणार आहोत. आधी इथे एक ग्रीन बोर्ड आहे तो बघा, याला टच केलं तसा थोडासा ब्लॅक बोर्ड आहे, त्याच्यानंतर इथं आयव्हरी कलरचा आहे, नंतर लाईट ग्रे, थोडा डार्क ग्रे आणि ग्रे. आले लक्षात हे बोर्ड. त्यानंतर इथं लाईनिंगचा आहे, म्हणजे ह्या बारीक ग्राफिकल लाईन, ह्या आडव्या लाईन्स, त्यानंतर डॉटेड बोर्ड आहे. अशा प्रकारचे हे बंद करायचं असेल तर असं. ठीक आहे, आपण ग्रीन बोर्ड निवडणार आहोत, तुम्हाला चित्र व्यवस्थित दिसेल. ठीक आहे, आपण काय केलं, पॉवर सप्लाय ऑन केला, त्याच्यानंतर पेनचं जे तिथं विंडो होतं त्याच्यात गेलो आणि व्हाईट बोर्डला टच केलंय. आता थीम बदलून घेतलेली आहे. आता आपल्याला शिक्षक जर असाल तर पेन लागणार आहे. ठीक आहे, इथं पेनचं चिन्ह आहे ह्या सेकंड बॉटम बारला, ह्याला मी टच केलं, पेनला टच केलंय. परत दाखवतो, पेनला टच केल्यानंतर बघा इथं वेगवेगळ्या प्रकारचे रंग आलेत आणि इथं पेन्स आलेत. ठीक आहे, सगळं फंक्शन पेंट ब्रशला वापरतो तसा. ओके, हा पेन आहे, याचं हे मार्कर्स आहेत, म्हणजे याचे पॉइंट आहेत. ही छोटी लाईन आहे, या पेननी जर मी घेतली तर हे बघा याच्यावरती मी लाईन घेतली, छोटी लाईन. ठीक आहे, ही लाईन कंटिन्यू केली. त्यानंतर परत पेनला टच केलं, थोडी मोठी लाईन घ्यायला पुन्हा लाईन टच केली. ओके, आणखी परत टच केली खालच्या पॉइंटला, परत मोठी लाईन झाली, पुन्हा एकदा टच करतोय, परत बघा. ठीक आहे, आता यानंतर आपण मार्कर पेन घेणार आहोत. मार्कर पेनची साईज आपण थोडी घेऊ आणि red button, okay, red colour निवडलाय, परत आला. आता आपण त्याचाच व्हाईट कलर निवडू, पुन्हा साईज वाढवू, एक दोन मिनिट फक्त तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आपण असं धरलं की आपल्याला पेनचा वापर लक्षात आला. इथं मार्कर पेन आहे, इथं फाउंटन पेन सारखा आहे आणि इथं ब्रश आहे. ज्यांना पेंटिंग्स करायच्या त्यांच्यासाठी उपयोगाचा इथं बकेट पण आहे, ती फिल कलर करते, ते आपण पुढे पाहणार आहोत. ठीक आहे, आता यानंतर तुमचं काही चुकलं तर इरेज करायला जे लागतं ते इरेजर इथं आहे. तुम्ही इरेजरला टच केलं की तीन प्रकारचे इरेजर येतात, तीन प्रकारचे इरेजर. परत दाखवतो मी, पुन्हा इरेजरला टच केलं, हे एक सिंपल इरेजर आहे, जेवढा टच केला तेवढ्याच याला बघा, एवढा टच केला तेवढाच भाग कट होईल, परत इथला इथला, आलंय लक्षात. हे पहिलं इरेजरचं काम होतं. मी परत दाखवतो फर्स्ट इरेजरचं काम, जेवढा पॉइंट कट केला तेवढा. समजा मी इथं अ लिहिलेला आहे, ठीक आहे, मी असा अ लिहिला, ओके, थोडी साईज जास्त आहे आणि मला असं वाटलं की याच्या मधला भाग मला थोडा इरेज करायचा आहे, हे जे दांड, ठीक आहे. मग मी याला कट करणार. ओके, गेला एवढा पार्ट, परत इकडचा गेला, आले लक्षात? अशा प्रकारे. त्यानंतर मी मधली लाईन, मधलं इरेजर जर घेतलं तर त्याला तुम्हाला डॉटेड लाईन दिसते, म्हणजे काय, ह्या लाईनला टच केलं पूर्ण लाईन जाईल, ह्याला टच केलं पूर्ण लाईन जाईल, इथं टच केलं पूर्ण जाईल. पुढचं इरेजरचं फंक्शन आहे ऑल. आता बघा मी परत दाखवतो, या ऑल इरेजरला टच केलं आपण, ऑल कडे गेलो आहोत. ऑलला गेल्यानंतर काय म्हटलंय तुम्ही झूम करून वाचू शकता, do you want to clear all contents in this page, म्हणजे ह्या स्क्रीनवर असणारं जे कंटेंट आहे ते सगळं इरेज करायचंय का? क्लिअर गेलं, बरोबर, हे सगळं गेलं. जर एखादं गणित असेल आणि आपलं चुकलं, आपल्याला वाटलं रिव्हर्स करायचं, तर इथं अंडूचं फंक्शन आहे, परत आलं, समजलंय? अशा प्रकारे जर पुढे जायचं असेल तर गेलं, परत आपण मागे घेऊ. आता मी तुम्हाला काही लेटर्स लिहून दाखवतो आणि त्याला परत इरेज करतो, ठीक आहे. चला पॉज करतो. मी एक सेंटेन्स लिहिले आणि एक एक्झाम्पल लिहिले, ठीक आहे. इरेज करतो जस्ट अर्ध्या मिनिटामध्ये समजून येईल तुमच्या. हे बघा, इथं जर मला एक एक्झाम्पलचा मधला भाग तयार कट करायचा असेल तर मी एक फर्स्ट इरेजर घेतलं आणि त्याच्यावर गेल्यानंतर ह्या फोरला कट केलं तर तेवढाच भाग जाईल. हा अशा प्रकारे केला तर तेवढा जाईल, ठीक आहे. त्यानंतर यातलं काही करण्याऐवजी मला कंप्लीट सेंटेन्स इरेज करायचं असेल तर काय होतं, ज्यावेळी तुम्ही खूप तुमचा फळा भरलेला असतो, तुमचा बोर्ड राईटअपने भरपूर हे झालेला असतो आणि त्यावेळी एक लाईन कट करायची असते, त्यावेळी तुम्हाला सेंटरचं इरेजर मदत करेल. ह्याच्यावरनं तुम्ही सरळ लाईन घेऊन गेलात की ते पूर्ण कट होईल. आलं लक्षात? अशा प्रकारे ते इरेज होतं. आता हे एवढं शॉर्ट घेतलंय. त्यानंतर आपण पेन घेऊन परत पुन्हा पेन निवडायचे आणि लिहायचे, ठीक आहे. म्हणजे याला तीन मल्टिप्लाय केला, इथे मी एक्झाम्पल टाकलं, मला असं वाटलं इरेज चुकलंय, मग मी परत सगळंच जर मला क्लिअर करायचं असेल तर ऑल घेईल, क्लिअर म्हणेल, सगळं गेलं. आलंय लक्षात? ठीक आहे. आता हे आपण व्हाईट बोर्ड कसा वापरायचा हे समजून घेतलंय. मग आपण आता काय करणार, परत एकदा दाखवतो. या रिमोटवरती एक होम बटन आहे, होम. तुम्ही रिमोट हातात घेतलाय मी, तुम्ही झूम करून बघू शकता, मी होम बटन दाबलेलं आहे. बघा याच्याकडे घेऊन मी होम बटन प्रेस केलंय, ठीक आहे. आता बेसिक परत जसा आपण मोबाईलचं सेंटर होम दाबतो त्यावेळी जे बेसिक ऍप येतात तसं आलेलं आहे. परत आपण व्हाईट इथं पेनच्या ह्याला टच केलं, त्यानंतर व्हाईट बोर्डला गेलो, बोर्ड आला, बोर्डची थीम आपण आधीच निवडलेली होती. आता काही गोष्टी आपण पुढे जाणार आहोत. इथं टेक्स्ट आहे. टेक्स्ट म्हणजे काय, जसा मोबाईलला टेक्स्ट लिहितो ह्या लेटरला जर टायटल द्यायचं असेल तर त्यासाठी बघा इथं मी टेक्स्टला टच केलंय, काय म्हटलंय, टेक्स्टला टच केल्यानंतर परत दाखवतो. टेक्स्टला टच केलं, इथं काय म्हटलंय, प्लीज तुम्ही झूम करून वाचा, इनपुट the text. Okay, ठीक आहे. मग आपण इथं टच केलं, आता तुम्हाला खाली इथं टेक्स्ट बोर्ड आलेला आहे. ठीक आहे, मग मी तिथं कॅपिटल लेटर्स निवडतो, ए बी सी आणि डी. ठीक आहे, हे टायटल घेतलंय मी, ए बी सी डी हे टायटल घेतलंय आणि ओके केलं. आलंय तुम्हाला टायटल, पण हे अंधारात दिसतंय. ठीक आहे, मग याचा कलर आपण चेंज करू. बघा या ए खाली जसं मोबाईलला आहे तसेच फंक्शन आहे. या ए खाली गेलात तर ह्याच्यामध्ये तुम्ही हवा तो रंग निवडू शकता. ओके, आता हा ब्लॅक होतोय, ठीक आहे, आपण व्हाईट घेऊ. ह्याला व्हाईट केला, याची साईज वाढवता येते, बाकीचे सगळे फंक्शन मोबाईल सारखे आहेत. आणि ह्याला टच करून ह्याला परत आपण हे केला तर याला वरती खाली घेऊ शकतो. हा झाला आपला टायटल, समजलंय. यानंतर हे टेक्स्ट झालं. आता त्याच्या शेजारचा बघू आपण. बघा ही डॉटेड लाईन आपली समजून घ्यायची राहिली. आपण पेन समजून घेतला, इरेजर समजून घेतला, टेक्स्ट घेतला. आता पुढे इथं तुम्हाला सर्कल दिसतंय आणि काही ग्राफ सारखं दिसतंय, याला आपण टच करू. ठीक आहे, तीन प्रकारचे विंडो ओपन झालेत. परत ह्याच्यामध्ये शेप्स आहेत. बघा मी शेपला टच केलाय का, शेपला टच केलाय, वेगवेगळ्या प्रकारचे शेप तुम्हाला ओपन झाले. म्हणजे आता आपण व्हाईट बोर्डच्या पुढे चाललो आहोत. समजा एखाद्या मॅथमॅटिक्सच्या टीचर आहेत, त्यांना ह्याच्यावरती डायग्राम्स काढायच्या, तर ते काय करणार, बेसिकली परत दाखवतो, ते बोर्डला जाणार, ऑन करणार, चालू केलं, टेक्स्टच्या शेजारच्या विंडो सर्कल शेपला टच केला, इथं वेगवेगळे शेप्स आहेत, इथं तुम्ही सर्कल घ्या, हा सर्कल तुम्हाला छोटा मोठा करता येतो ड्रॅग अँड ड्रॉप सारखा. म्हणजे इथल्या ब्लूला तुम्ही टच केलं, छोटा केला, ठीक आहे, परत मोठा केला, पुन्हा छोटा केला, समजले. आणि इथं टच केलं की हा फायनल झाला, बरोबर. परत आपण दुसरा शेप घेऊ, इथं गेलोय, परत आपण ट्रायंगल घेतलाय, हा ट्रायंगल आपण इथं नको, इकडे घ्यायचा असेल आपल्याला, ठीक आहे, आपण इथं घेऊ. ओके, मग ह्याला जर कलर करायचा असेल तर आपण त्याला व्हाईट मध्ये करू, केला त्याच्यामध्ये फिलअप. आता याला छोटा करायचा असेल छोटा केला, मोठा केला, ओके. ह्याला राऊंड करायचा असेल तर असा, ह्याची दिशा बदलायची असेल तर, ठीक आहे, अशा पद्धतीने ह्याला वापरता येतो. आणि हे चुकीचं वाटलंच तर तुम्ही अंडू केलं की मागे जाता, ठीक आहे, अंडू केलं की बॅकला जाता, जाईल. ओके, समजले. पुन्हा परत मागे, परत सर्कल गेलाय, ठीक आहे, गेले बा. ओके, परत आता आपण पहिल्यापासून घेऊ, पुन्हा बघू. याच्यामध्ये सर्कल वेगवेगळे शेप्स आहेत हे तुमच्या लक्षात आलं. परत एकदा एकच शेप घेतो आणि लक्षात आणून देतो. सर्कल पुन्हा हे घेतलाय, थोडा मोठा केला. त्यानंतर यातच आपल्याला जर दुसरा टाकायचा असेल तर ह्याला आपण इथं आणून सोडून दिला. बुद्धिमत्ता शिकवायची असेल आणि त्यात आपल्याला वेगवेगळ्या आकृत्या दाखवायच्या. एक स्क्वेअर आणला, ठेवला, यामध्ये परत दुसरा सर्कल घ्यायचा आहे, ट्रायंगल घेतला, छोटा केला, इथं आणलाय, ओके, सेंटरला, ठीक आहे. त्यानंतर थोडा मोठा करायचा असेल तर केला, आणि याची दिशा बदलायची असेल तर याला आपण राऊंड केला.
ओके, बाहेर टच केला की हा फायनल झाला. आलं लक्षात? हे शेप्स होतात. यानंतर पुढे जाऊ आपण. Don't save म्हटलं, सगळं गेलं. परत आपण बोर्डला जाऊ. आता पुन्हा मी थोडी थीम चेंज करून घेतो. ठीक आहे, ह्याच विंडोवरती आपण काम करत होतो. इथं शेजारच्या ह्याच्यावर बघू, शेप समजलेत, त्याच्या शेजारी बघत आहोत. बघा मी परत दाखवतो. टेक्स्टच्या शेजारच्या ह्याला गेलो, शेप्स मध्ये तिथं टच केलं, शेप समजून घेतले ते म्हणून शेजारी गेलो. यामध्ये वेगवेगळ्या डायग्राम्स आहेत, खूप छान फंक्शन आहेत. बघा तुम्हाला जर इंग्लिशच्या इथं साधं सिंपल लेटर रायटिंग असेल, फोर लाईन्स असेल तर इंग्लिश ह्याच्यावरती टीच करायला ते ह्याला टच केलं की फोर लाईन येतील. बघा याच्यावरती फोर लाईन सगळ्या येतील. आल्या फोर लाईन्स. नको असेल आपण परत मागे जाऊ, परत इथं जाऊ आणि शेजारच्या विंडोला गेलोय. तुम्ही झूम करून बघू शकता. ठीक आहे, <clears throat> बघा याच्यामध्ये समजा आता मला घड्याळ शिकवायचे, मी इथं घड्याळाला टच केला, थोडस यायला वेळ लागतो. आले घड्याळ. मग आता हे जर आपल्याला छोटं मोठं करायचं असेल तर इथं प्लसचं बटन आहे, इथं झूमच्या शेजारी. हे इकडं प्लस होतं, इकडं मायनस होतं. मायनस केलं, छोटं झालं. समजले? घड्याळ छोटं झालं, परत छोटं केलं. आता परत आपण त्याला बाहेर येऊ. हे झालं घड्याळ. पुन्हा पेन निवडला आणि त्याच्यावरती टायमिंग आपण ड्रॉ केला. आले लक्षात? ठीक आहे, अशा प्रकारचे फंक्शन्स आपण याचे वापरू शकतो. समजले? परत मागे जातोय, सगळं कट करतोय, अनडू करून गेला. ओके, पुन्हा नवीन थीम निवडली, आयव्हरी घेतलाय, ह्याच्यावरती गेलो आणि आता आपण आणखी एक फंक्शन समजावून घेणार आहोत. ठीक आहे, गणितासाठी तुम्हाला जर याच्यामध्ये डायग्राम्स भरायचे असतील तर भरपूर शेप्स आहेत. इथं ग्राफिकल आहेत, इथं कुणाला ग्राफ्स असतील ते शिकवायचे आहेत, इथले मीटर्स आहेत आणि हे एक वेगळं आहे ते तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये मी जे एज्युकेशनल व्हिडिओ करतो त्यामध्ये यात तुम्ही काहीही ऍड करू शकता. हे खूप छान फंक्शन आहे. बघा यात मी टेक्स्ट ऍड करतो. बघा इथं परत आपण टेक्स्ट घेतलंय, पुन्हा ए बी, हो मी एक कोणतंही लेटर घेतलंय. ठीक आहे, ओके केलं. हे लेटर तुम्ही कुठेही प्रेस करून बसू शकता. हे इथं झालं. परत टेक्स्टला गेलो, पुन्हा परत लेटर घेतलं, परत दोन तीन नावं टाकली, म्हणजे तुम्हाला जसे वाटतील तसे तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, ओके केलं. आणि हेच तुम्ही मग त्याची साईज वाढवणं, बोल्ड करणं, अनबोल्ड करणं हे फंक्शन्स आहेत. डिलीट करायचं असेल तर इथं जाऊन तुम्ही डिलीट करू शकता. गेला, समजले? अशा प्रकारे आज आपण बोर्ड चालू करून त्याचा वापर व्हाईट बोर्ड सारखा कसा करायचा हे बघितलं या पार्टमध्ये. ठीक आहे, पुढच्या पार्टमध्ये तुम्ही पेनड्राईव्ह लावून त्याच्यामध्ये कुठं रीड करू शकता हे समजून सांगणार आहे. ठीक आहे, चलो ओके, थांबतोय. Good day. Video आवडलास तर लाईक करा. जे गरजू शिक्षक मित्र आहेत किंवा कुणाला यांना वापरायचं त्यांनाही कळवा. चला ओके, थांबतोय, बाय.